शुक्रवारी महाराष्ट्रीय बेंदूर सण असल्यानं panhala तालुक्यात बैलजोडी करण्यासाठी कुंभार बांधवांची लगबग सुरू आहे. बेंदूर हा सण तीन वेगवेगळ्या तिथीला साजरा केला जातो. मात्र वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा होत असलेल्या बेंदूर सणामागे बैलांप्रती असलेला कृतज्ञता भाव मात्र सर्वत्र समान असतो. panhala तालुक्यामध्ये महाराष्ट्रीय बेंदूर मोठ्या प्रमाणात पारंपरिक पद्धतीनं साजरा केला जातो. त्या अनुषंगानं चिखलाच्या बैलजोड्या बनवण्याचं काम सध्या परिसरामध्ये जोरात सुरू आहे. बेंदूर हा सण पावसाळ्यात साजरा केला जातो. शेतीच्या कामांमध्ये शेतकरी बैलाचा वापर करतात. वर्षभर हे बैल आपल्या मालकासाठी शेतात राबतात. शेतकरीही आपल्या बैलाची पोटच्या पोराप्रमाणे काळजी घेतात, प्रेमानं त्याचा सांभाळ करतात. आपल्या बैलाच्या अपार कष्टाची जाणीव ठेवून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी बेंदूर हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. बेंदूर हा सण तीन वेगवेगळ्या तिथीला साजरा केला जातो. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला महाराष्ट्राच्या काही भागात कर्नाटकी बेंदूर साजरा होतो. त्यानंतर येणाऱ्या आषाढ महिन्यातील पौर्णिमेला महाराष्ट्रीय बेंदूर साजरा होतो. तर श्रावण महिन्यातील अमावस्येला बैलपोळा म्हणून हा सण साजरा होतो. साधारणतः बैलपोळा हा सण विदर्भात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सध्याच्या तांत्रिक युगातही शेतीसाठी बैलाचं महत्त्व आजही टिकून आहे. त्यामुळे बळीराजा अत्यंत मनापासून हा सण साजरा करत असल्याचं दिसून येत आहे. B News साठी पन्हाळ्याहून किरण मस्कर.